आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
गोविंदपूर ग्रामपंचायत या महिला हळदी कुंकू कार्यक्रम आगळ्या वेगळ्या पद्धतीने संपन्न झाला. चांदूर बाजार तालुक्यातील गोविंदपूर या ठिकाणी आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी गोविंदपूर ग्रामपंचायतच्या वतीने महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन करून करण्यात आली. हळदी कुंकू कार्यक्रमाचे औचित्य साधून गावातील महिलांना प्रत्येक घरी वाण म्हणून डस्टबिनचे वाटप सरपंच सचिव सोलव, ग्रामपंचायत सदस्य अर्चना गजबे व ज्योती धामडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महिलांना तिळगुळचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत कर्मचारी धीरज सोलव, संदीप बागडे, फरहान जुलनकर, नैन, संतोष वरघट यांनी मोलाचे सहकार्य केले. नॅशनल सर्कल न्यूज प्रतिनिधी कैलास गजबे.